गोव्याच्या भूमीवर सोन्यासारखी पिकं बहरावी आणि उत्तर गोव्यातील शेतकरी वर्ग श्रीमंत व्हावा, त्याचबरोबर उत्तर गोव्यातील लोकांना पिण्याचं पाणी मिळावं अशी महत्त्वाकांक्षा बाळगून goa सरकारनं महाराष्ट्र सरकारच्या मदतीनं 1979 साली दोडामार्गात तिळारी नदीवर धरण बांधलं. या धरणाचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कॅनल उभारले. याच प्रकल्पासाठी शेतकऱ्यांकडून जमिनी घेतल्या होत्या. यातील शिल्लक जमिनींपैकी 3.33 लाख चौरस मीटर जमिनीतील एक भूखंड डेल्टा कॉर्प इंटिग्रेटेड रिसॉर्ट या प्रकल्पाला देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून जवळच धारगळमधील या जमिनीवर जुगाराचा मोठा अड्डा अर्थात कॅसिनो, 3 हॉटेल्स आणि एक वॉटर पार्क उभारण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. goa आणि महाराष्ट्र सरकारनं संयुक्तपणे सुमारे 15 अब्ज रुपये खर्चून तिळारीचं धरण बांधलं. यातील साधारण 11 अब्ज रुपये गोव्याच्या तिजोरीतून खर्च झालेत. निव्वळ शेतकऱ्यांना श्रीमंत करण्यासाठीच इतका अवाढव्य खर्च करण्यात आला. काही शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यात आल्या. यातील उरलेली जमीन ही शेतीसाठी सुपीक असल्यानं तिळारी इंटिग्रेशन कमांड एरियामध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. आता याच सुपीक जमिनीतून 3,33,000 चौरस मीटर जमीन पर्यटनपूरक व्यवसाय उभारण्यासाठी वेगळी करण्याचा निर्णय गेल्या वर्षी सरकारनं घेतला होता. त्यामध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यात आलं होतं. यातील एक भूखंड आता कॅसिनो उद्योग चालवणाऱ्या डेल्टा कॉर्प कंपनीला देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. एका बाजूनं शेतकऱ्यांसाठी अमृत काळ योजना सुरू केलेल्या सरकारनं शेतीसाठी सुपीक असलेल्या जमिनीवर जुगार अड्डे उभारण्यासाठी प्रोत्साहन दिल्याची चर्चा गोव्यात सुरू झाली आहे. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.